छोटे छोटे मित्र आमचे छोटे छोटे खेळ, दंगा मस्ती करता करता मस्त जातो वेळ. पडू द्या, रडू द्या, कपडे सारे मळू द्या, आता तरी मुलांना खेळ सारे खेळू द्या, खेळ सारे खेळू द्या. या चार ओळींवरूनच तुम्हाला खेळाचे महत्त्व समजलेच असेल. म्हणून मी आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे, खेळ खूप खेळुनी सतेज व्हायचे. सूरपारंब्या, आट्यापाट्या, लगोरी, सागरगोट्या, विटीदांडू, आंधळी कोशिंबीर, भोवरा ही नावे तुम्ही कधी ऐकली आहेत का? नसतील तर मी सांगते, ही नावे खेळांची आहेत. कदाचित तुमच्या ताईदादाला ही माहीतही असतील, नाहीतर तुमच्या आईबाबांना तरी नक्कीच माहीत असतील. कारण पूर्वी टी व्ही फारसे नव्हते आणि मोबाईल फोन तर अजिबातच नव्हते. आज टी व्ही व मोबाईल यांच्या अतिवापरामुळे मुलांचे बालपण हरवत चाललंय. आज आपण आभासी खेळ खेळणारी मुले पाहतो. मला त्या पालकांचा राग येतो जे पालक आपल्या मुलांना कम्प्युटरवर कुस्ती तसेच मोबाईलवर बॅडमिंटन व क्रिकेट खेळायला देतात. तासन तास मैदानावरच खेळणारी मुले आज चक्क मैदानालाच विसरली आहेत. तसेच ते खेळा भावनेला सुद्धा विसरली आहेत. क्रीडा संस्कृती नष्ट होण्याचे हे एक कारण आहे. जर एकुलकोंडी पिढी घडवायची नसेल तर आपण सर्वांनी क्रीडा संस्कृतीला चालना द्यायला हवी आहे. खेळ आहे मजेचा, आहे आपल्या मर्जीचा, नाही लागत साठा वस्तूंचा, हा खेळ आहे आमचा, हा खेळ आहे आमचा. अहो, पुरातन काळापासून आधुनिक काळापर्यंत खेळाचा उल्लेख आढळतो. याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे कोल्हापूरला मल्लविद्येची पंढरी तसेच कुस्तीचे माहेरघर बनवणारे मुकुटमणी म्हणजेच श्री छत्रपती राजर्षी शाहू महाराज होय. त्यांनी कुस्तीला तसेच पैलवानांना सोन्याचे दिवस आणले. तसेच त्यांनी खास बागेत जगप्रसिद्ध असा कुस्तीचा आखाडा तयार केला. खेळ म्हणजे आनंदाचा ठाव, स्वप्नातील रंगीबेरंगी छाव, साहस व धैर्याची शाळा, जिंकण्याचा जोश नवजीवाला नवजीवाला. अहो, मूर्ती लहान पण कीर्ती महान असा आमचा डी गुकेश तर आता बुद्धिबळाचा बादशहाच झाला आहे. बुद्धीला धार देणारा हा युवा खेळाडू वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी डिंगचा पराभव करून सर्वात तरुण विश्व चॅम्पियन झाला आहे. भारताच्या लेकीनं मनं जिंकली. एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकली. मनु भाकर पहिली महिला खेळाडू ठरली महिला खेळाडू ठरली. एक तेजस्वी शूटर मनु भाकर हिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दुहेरी पदक जिंकून इतिहास रचला. म्हणूनच आपल्या भारताची मान अभिमानाने उंचवली आहे. या सर्व व्यक्ती क्रीडा क्षेत्रातील आदर्श आहेत. A sound mind in a sound body, म्हणजेच निरोगी शरीरात निरोगी मन राहते. नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखं तोहम महामंडले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वेष कार्यो नमस्ते नमस्ते. म्हणूनच खेळ खूप खेळुनी सतेज व्हायचे. याचाच अर्थ असा आहे की खेळाला स्वतःचे मूल्य आहे. क्रीडा संस्कृती एक उत्तम खेळाडूच तयार करत नाही, तर त्यासोबतच जिद्द, चिकाटी, सहकार्यवृत्ती, समूह भावना, नेतृत्वगुण, एकाग्रता, आत्मविश्वास, त्वरित निर्णय क्षमता तसेच संकटाशी सामना हे गुण व पराभव झालाच तर तो स्वीकारायचा व पुन्हा लढण्यासाठी तयार व्हायचं ही शिकवण मिळते. जाता जाता मला एवढे म्हणावेसे वाटते की प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया, खेळ खूप खेळुनी सतेज व्हायचे, रोज नवे ज्ञान दिवे चेतवायचे. धन्यवाद.